नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साखर निर्यात न करणाऱ्यांवर कठोर कारवाई, निर्यातीचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्यांची ऊस खरेदी सवलत काढणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. भारतीय विद्यार्थ्यांनी हवामान बदल, ऊर्जा आणि दुर्धर आजार या क्षेत्रातल्या समस्यांवर संशोधन करावं, पंतप्रधानांचं आवाहन. JNU Vemula आत्महत्येसह सर्व मुद्द्यांवर चर्चेला तयार, मात्र विरोधकांनी चर्चेत सहकार्य करावं, व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरच्या पामपोर भागात सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक संपली, 2 दहशतवादी ठार, 5 जवान शहीद. हरियाणात तणाव निवळला, जाट आरक्षणाबाबतच्या उच्चस्तरीय समितीची बैठक सुरू. प्रदूषण रोखण्यासाठी देशभरातल्या 17 लाख ST buses जैव इंधनावर चालवण्यासाठी परावर्तित कराव्यात, नितीन गडकरी. आणि आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावरची सुनावणी 20 एप्रिलपर्यंत स्थगित. आणि आता सविस्तर वृत्त. साखर उद्योगाच्या भवितव्यासाठी साखर कारखान्यांनी त्यांना ठरवून दिलेल्या 12% कोट्यातली संपूर्ण साखर निर्यात करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. साखर निर्यात धोरणासंदर्भात आयोजित बैठकीत ते आज मुंबईत बोलत होते. निर्यातीचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या साखर कारखान्यांवर कडक कारवाई करून त्यांची ऊस खरेदी कर सवलत काढून घेतली जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळी परिस्थितीमुळे पुढील वर्षात ऊसाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत राज्य शासन कारखानदारांच्या पाठीशी उभं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. साखर निर्यात केली नाही तर देशातले साखरेचे भाव कमी होतील आणि त्याचा फटका साखर उद्योगाला बसेल. या परिस्थितीचा साखर कारखान्यांनी एकत्रितपणे विचार करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि विविध खात्यांचे मंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. साखर कारखान्यांनी योग्य पद्धतीने पावलं उचलून काटकसरीचं धोरण अवलंबावं असं शरद पवार यांनी सांगितलं. भारतीय विद्यार्थ्यांनी हवामान बदल, ऊर्जेची कमतरता आणि दुर्धर आजार या जगाला सतत भेडसावणाऱ्या समस्यांवर उपाय शोधण्याचं आव्हान स्वीकारावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना केलं आहे. बनारस हिंदू विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. भारतीय संस्कृती आणि परंपरेत अनेक अभिमानास्पद गोष्टी आहेत. या संस्कृतीविषयी आपल्याला अभिमान असेल तरच आपण जगासमोर ताठ मानेनं उभं राहू शकू. त्यामुळे आपल्या संस्कृतीविषयी गौरव बाळगावा असा सल्लाही पंतप्रधानांनी यावेळी दिला.
पंडित मदन मोहन मालवीय द्रष्टे पुरुष होते. उत्तम मूल्य जोपासणाऱ्या मानवी समुदायाचं स्वप्न उराशी घेऊन त्यांनी हे विद्यापीठ सुरू केलं. या विद्यापीठानं गेल्या 100 वर्षात अनेक उत्तम व्यक्तिमत्व देशाला दिली आहेत. या विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठाशी जुळलेली नाळ कधी तोडली नाही, हेच या विद्यापीठाचं यश आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आपल्यातला विद्यार्थी कधीच संपू देऊ नका, उलट पठडीचं शिक्षण संपल्यानंतरच आयुष्याची शाळा सुरू होते. त्यासाठी संशोधन वृत्तीची आणि शिक्षणाची कवाडं सदैव खुली ठेवा, असंही पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणीही यावेळी उपस्थित होत्या. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातला वाद, रोहित वेमुला प्रकरण आणि जाट आरक्षण या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत ते बोलत होते. या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा व्हावी असं सरकारला वाटत आहे. या प्रकरणांमध्ये काय घडलं, त्याची कारणं आणि होणारे परिणाम जनतेला समजले पाहिजेत, असं नायडू म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि बांधकाम क्षेत्र विधेयक ही महत्वाची विधेयकं या अधिवेशनात मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल, असं त्यांनी सांगितलं. यासाठी विरोधकांनी सहकार्य करावं, असं आवाहन नायडू यांनी केलं. या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद, ज्योतिरादित्य सिंधिया, समाजवादी पक्षाचे नेते रामगोपाल यादव, तृणमूल काँग्रेसचे नेते सुदीप बंडोपाध्याय उपस्थित होते. जम्मू काश्मीरच्या पांपोर प्रांतात लष्कर, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि जम्मू काश्मीर पोलीस यांची दहशतवाद्यांशी गेले 3 दिवस सुरू असलेली चकमक आज संध्याकाळी संपली. या चकमकीत आतापर्यंत 3 दहशतवादी ठार झाले आहेत. गेले 2 दिवस पांपोरमधल्या सरकारी इमारतीत दडून बसलेल्या दहशतवाद्यांशी सुरक्षा रक्षकांची चकमक सुरू होती. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात लष्कराचे 2 कॅप्टन, 1 जवान तसंच केंद्रीय सुरक्षा दलाचे 2 जवान शहीद झाले आहेत. तसंच एक नागरिकही मृत्युमुखी पडला आहे. या इमारतीत लपलेल्या दहशतवाद्यांची निश्चित संख्या अद्याप समजू शकलेली नाही. दरम्यान दहशतवाद्यांच्या या हल्ल्यामागे लष्कर ए तय्यबाचा हात असावा, असं केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक प्रकाश मिश्रा यांनी म्हटलं आहे. हरियाणामध्ये आरक्षणासाठी झालेल्या जाट आंदोलनानंतर हिसार आणि हंसी शहरात स्थिती सुधारल्यामुळे आज संचारबंदी हटवण्यात आली. मात्र रेल्वे आणि रस्ते वाहतूक बंद आहे. या आंदोलनात 12 जणांचा बळी गेला तर 150 जण जखमी झाले. तसंच आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचारात 20,000 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. जाट समाज आरक्षणाबाबत केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीची आज बैठक झाली. हरियाणा विधानसभेच्या आगामी अधिवेशनात या संदर्भातलं विधेयक मांडणार असल्याची माहिती हरियाणातले भाजपा प्रभारी अनिल जैन यांनी दिली आहे.
JNU परिसरात देशविरोधी घोषणा दिल्याप्रकरणी आरोपी असलेले 5 विद्यार्थी आज सकाळी विद्यापीठात परतले. आपल्या विरोधात चुकीचे आरोप लावण्यात आले असून आपण कुठलाही गुन्हा केला नसल्याचा दावा या विद्यार्थ्यांनी केला आहे. या परिसराबाहेर सध्या पोलीस तैनात असून त्यांना केव्हाही अटक होण्याची शक्यता आहे. मात्र आम्ही शरण येणार नाही, पोलिसांनी आम्हाला येऊन अटक करावी असा पवित्रा आरोपी विद्यार्थ्यांनी घेतला आहे. विद्यापीठाच्या कुलगुरूंनी विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहावं आणि विद्यापीठ परिसरात पोलीस येणार नाही त्याची हमी घ्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. पोलिसांनी विद्यार्थ्यांवरचे सर्व आरोप मागे घ्यावेत याकरता विद्यापीठानं पुढाकार घ्यावा असंही त्यांचं म्हणणं आहे. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या एका गटानं देशविरोधी घोषणा दिल्याच्या घटनेचा सर्व थरांमधून निषेध होत असून पुण्यातही आज निषेधाचे सूर उमटले. पुण्यातल्या देशभक्त अभियानाच्या माध्यमातून नागरिकांनी शिवाजीनगर इथल्या न्यायालयासमोर निषेध व्यक्त केला. संसदेवर हल्ला करणाऱ्या अफजल गुरुच्या समर्थनार्थ आणि देशात राहून देशविरोधी घोषणा देणं अयोग्य असून त्याचा निषेध केलाच पाहिजे असं सांगून उपस्थितांनी यावेळी भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. वाहन प्रदूषण कमी करण्यासाठी देशभरातल्या सर्व राज्य परिवहन उपक्रमांनी 17 लाख बसगाड्या जैव इंधनावर चालवण्यासाठी परावर्तित कराव्यात अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. नवी दिल्ली इथे आज गडकरी यांनी सर्व राज्यातल्या परिवहन मंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. 1 एप्रिल 2020 पासून देशभरात वाहनांच्या कार्बन उत्सर्जनावर आळा घालण्यासाठी कडक बंधनं घातली जाणार आहेत. त्यामुळे सर्व राज्यांनी आतापासूनच या बसेस स्वच्छ इंधनपूरक करण्याची प्रक्रिया सुरू करावी किंवा त्यांना इलेक्ट्रिक बसेसमध्ये परिवर्तित करावं असं गडकरी म्हणाले. बस वाहतूक इंधनावर दरवर्षी होणारा 8 लाख कोटी रुपयांचा खर्चही यामुळे वाचू शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आदर्श गृहनिर्माण घोटाळ्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावरची सुनावणी सीबीआयच्या विशेष न्यायालयानं 20 एप्रिलपर्यंत पुढे ढकलली आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सीबीआयला आदर्श घोटाळ्याच्या चौकशीची परवानगी दिली होती. त्यानुसार आज सीबीआय विशेष न्यायालयात ही सुनावणी झाली. मुंबईत मध्यवर्ती भागात शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी बांधलेल्या आदर्श सोसायटीत अनेक राजकारणी, मंत्री आणि अधिकारी यांना बेकायदेशीररित्या स्वस्तात सदनिका दिल्याचं सीबीआयला आढळलं होतं. याप्रकरणी 2010 मध्ये चव्हाणांना मुख्यमंत्रीपदही सोडावं लागलं होतं. स्वातंत्र्याची परिभाषा आणि देशभक्ती काय असते ते अनेक देशवासीय नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रेरणादायी जीवनातून शिकलेत असे गौरवोद्गार नोबेल शांतता पुरस्कार विजेते कैलास सत्यार्थी यांनी काढले. कोलकाता इथं नेताजी सुभाषचंद्र बोस संग्रहालयात रूपांतर केलेल्या नेताजींच्या वडिलोपार्जित घराला भेट दिल्यानंतर ते आज बोलत होते. नेताजींची स्वप्न पूर्ण करणं ही भारतीयांची जबाबदारी आहे असं सांगून त्यांनी नेताजींच्या आठवणींना उजाळा दिला. स्वातंत्र्यपूर्व काळात 1941 मध्ये याच घरात वास्तव्य असताना ब्रिटिशांनी वेढा टाकल्यानंतर नेताजींनी यशस्वीरित्या पलायन केलं होतं. सध्या या घराची नेताजींचं स्मारक आणि संशोधन केंद्र म्हणून जोपासना करण्यात येत आहे.
अंदमान आणि निकोबार बेट समूहांवर जैव पर्यटनाला चालना मिळावी याकरता तिथली 5 बेटं पर्यटकांसाठी खुली करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे, असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. या ठिकाणी सुमारे 500 बेटं असून त्यापैकी बरीचशी निर्मनुष्य आहेत. जंगलांनी व्याप्त असलेला हा परिसर पर्यटनासाठी उत्तम पर्याय आहे, मात्र काही धोरणांमुळे तसं करता येत नाही, असं जावडेकर म्हणाले. याबाबत केंद्र सरकारनं एक योजना आखली असून या क्षेत्रावरच्या जंगलांना हानी न पोचवता पर्यटन विकासाची शक्यता पडताळून पाहत असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रपिता महात्मा गांधींसोबत सावलीसारखं वावरत त्यांच्या प्रत्येक कार्यात सहभाग देणाऱ्या मात्र तरीही आपलं अस्तित्व लखलखीतपणे ठेवणाऱ्या देशाच्या बा म्हणजे कस्तुरबा गांधी. अगदी लहान वयात मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्यांच्यासोबत त्याही घडत गेल्या. गांधी सांगतात म्हणून केवळ त्यांचं म्हणणं न ऐकता वादविवाद चर्चा करून त्या मुद्दा समजून घ्यायच्या आणि तो पटला तर खंबीरपणे त्याच्या बाजूने उभं राहायच्या. अशी स्वतंत्र बुद्धी आणि कणखरपणा त्या काळाच्या मानानं विरळच. त्यामुळेच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या स्त्री स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्या ओळखल्या गेल्या. अहिंसा, सत्याग्रह, स्वदेशीचा पुरस्कार, आश्रमव्यवस्था या गांधीजींच्या मूल्यांच्या आचरणात त्यांनी निरंतर साथ दिली. महात्मा गांधींचं कर्तृत्व, कीर्ती जगासमोर आली तशीच त्यांच्या मागे सावलीसारख्या उभ्या असणाऱ्या या कस्तुरीचा गंधही भारतीय समाजासाठी वंदनीय ठरला. 42च्या लढ्यात गांधीजींसह अहिंसक आंदोलन करताना कस्तुरबांनाही अटक झाली होती. त्यातच त्यांची प्रकृती खालावली आणि आजच्याच दिवशी म्हणजे 22 फेब्रुवारी 1944ला त्यांचं निधन झालं. महात्मा गांधी आणि गौतम बुद्धांच्या शांतीच्या देशात वारंवार घडत असलेल्या हिंसक घटनांमुळे वातावरण असुरक्षित बनलं आहे. त्यामुळे आज सुसंस्कृत मानवतावाद प्रस्थापित होण्याची गरज आहे, असं मत ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या साहित्यिक डॉक्टर प्रतिभा राय यांनी व्यक्त केलं. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून पुण्यात ज्ञानपीठ विजेत्या साहित्यिकांचं अभिवादन आणि शुभाशीर्वाद सोहळा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांमध्ये अहिंसेचं महत्त्व रुजवून सुसंस्कृत माणूस घडवणारं शिक्षण विद्यापीठांनी द्यायला हवं, असंही त्या म्हणाल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर प्र. ल. गावडे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अरुण निगवेकर उपस्थित होते. शेतकऱ्यांनी निराश आणि हताश न होता शेती करून अथक परिश्रम घेतले तर चांगलं उत्पन्न मिळाल्याशिवाय राहत नाही. यासाठी गरज आहे ती मेहनत आणि जिद्दीची. हे वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या मेहनतीतून सिद्ध करून दाखवलं आहे.
वाशिम जिल्ह्यात अटकळी इथल्या दिगंबर ठाकरे यांनी आपल्या 2 एकर शेतीमध्ये विशेष प्रयत्न करून संत्र्याची बाग यशस्वीरित्या फुलवली आहे. राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत सेंद्रिय पद्धत आणि 18 बाय 18 लागवडीच्या प्रकाराचा वापर करून ठाकरे यांनी ही शेती फुलवली आहे. अगदी कमी पाण्यात योग्य नियोजन करून सेंद्रिय खत आणि कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे झाडांचा पोत वाढला आणि फळांची संख्याही वाढली.
सुरुवातीपासून सेंद्रिय शेतीवरच केलेलं आहे आपण.
शेणखत, निंबोळी पेंड आणि लेंडीचं खत, फवारणीसुद्धा आपण याची सेंद्रिय केलेली आहे. आपल्या निंबोळी अर्क असेच जे समजा निघलेले नवीन नवीन प्रोडक्टसुद्धा आहेत निंबोळी सारखेच, तर त्याच्यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे आणि सुरुवातीपासून झाडाची पोतसुद्धा चांगली लागली आहे.
संत्र्याच्या बागेत कांदा, लसूण, बटाटा, भाजीपाला अशी आंतरपीक लागवड करून 3 लाख रुपये उत्पन्नही या शेतकऱ्यानं मिळवलं आहे. कमी खर्चात संत्रा बागेत सेंद्रिय पद्धतीचा वापर आणि इतर वैशिष्ट्यपूर्ण प्रयोग शेतकऱ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरू शकतात.
सोलापूर जिल्ह्यात 2012मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीतल्या 37 विजयी उमेदवारांनी जात पडताळणी प्रमाणपत्र न दिल्यामुळे सोलापूरचे जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी या सर्वांचं सदस्यत्व रद्द केलं आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत विविध मागास प्रवर्गातून अथवा जातीय आरक्षणात निवडणूक लढवलेल्या सदस्यांना 6 महिन्यांच्या आत आपलं जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं केल्या होत्या. मात्र जिल्ह्यातील 37 सदस्यांनी आपलं पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं आहे. आता या 37 जागांसाठी पोटनिवडणूक घ्यावी लागणार आहे. अमरावती जिल्ह्यातलं अतिरिक्त अप्पर आदिवासी आयुक्तांचं पद गेल्या 4 महिन्यांपासून भरलंच गेलं नसल्यानं आदिवासींच्या विकासासाठी कोणतेच ठोस निर्णय होऊ शकलेले नाहीत. यामुळे संतप्त झालेल्या आदिवासी संघटनांनी आज आदिवासी कार्यालयाला टाळं ठोकत तालाठोक आंदोलन केलं. अमरावती आदिवासी विभागाकडे 600 कोटींचं बजेट असतानाही आयुक्तच नसल्यानं आदिवासी कल्याणकारी योजनांना खीळ बसली आहे. यामुळे संतप्त आदिवासी संघटनांनी अधिकारी वर्गाला कार्यालयातच कोंडून ठेवून कार्यालय विकायला काढल्याचा फलक दाखवला.
आदिवासी समाजाच्या समस्या तात्काळ सुटल्या पाहिजेत. याच्या अगोदर आम्ही वारंवार निवेदन दिलेले आहेत, आदिवासी विकास विभागाकडे कळवलेले आहे, पण यांनी काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्हाला शेवटच्या टोकाला जाऊन ही भूमिका घ्यावी लागली की आता कार्यालय विकणे, गहाण ठेवणे, भाड्याने देणे, म्हणून आम्ही हा पवित्रा शेवटचा मी उचललेला आहे. म्हणून या कार्यालयाला कुलूप ठोक आंदोलन आम्ही घडवून आणलेलं आहे.
मराठी भाषा ही जागतिक दर्जाची असून या भाषेतलं साहित्य इतर अनेक भाषांमध्ये अनुवादित व्हायला हवं असं मत सुप्रसिद्ध लेखक जेरी पिंटो यांनी व्यक्त केलं. ते काल मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. पिंटो यांनी दया पवार यांच्या बलूत या आत्मचरित्राचा इंग्रजीत अनुवाद केला असून गेल्या वर्षी हे पुस्तक प्रकाशित झालं. याआधीच या पुस्तकाचा अनुवाद व्हायला हवा होता अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आजकाल केवळ मनोरंजनाचं मूल्य असलेल्या पुस्तकांचाच अनुवाद होतो, मात्र त्यातून त्या समाजाची तात्विक किंवा वैचारिक बैठक जगापुढे येत नाही असंही ते म्हणाले.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कसबे तडवळा या गावी 22 फेब्रुवारी 1941 रोजी झालेल्या महारमांग वतनदार परिषदेच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गावात आले होते. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यावेळची मंडळी मोठ्या संख्येनं शिक्षणाकडे वळली आणि परिवर्तनाची नवी पहाट सुरू झाली. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या परिषदेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानं कसबे तडवळा इथं आज विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यासाठी राज्यभरातून बरेच जण या गावाला भेट देण्यासाठी आले होते. दरम्यान डॉक्टर आंबेडकर मुक्कामासाठी ज्या शाळेत थांबले होते तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी ग्रामस्थांची मागणी असून त्यादृष्टीनं जिल्हा परिषदेकडे प्रस्तावही पाठवण्यात आला आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी माफीचा साक्षीदार असलेल्या डेव्हिड हेडलीची साक्ष आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पुन्हा सुरू झाली. याच प्रकरणातला आणखीन एक आरोपी अबू जुंदालचे वकील वहाब खान यांनी पुढचे 4 दिवस हेडलीची उलट तपासणी घेण्याची परवानगी मागितली. यावर न्यायालयानं सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना अमेरिकेतल्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून दोघांच्या सोयीची तारीख आणि वेळ निश्चित करायला सांगितलं आहे. अमेरिकेनं यासंदर्भात मान्यता दिल्यावरच पुढच्या सुनावणीची तारीख ठरणार असल्याचंही न्यायालयानं म्हटलं आहे. हवामान. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं होतं. तसंच येत्या 48 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 33, किमान 19. नागपूर 34 23, पुणे 33 19, औरंगाबाद 35 23, नाशिक 33 16, कोल्हापूर 36 23, रत्नागिरी 32 21, सोलापूर 39 25 आणि अमरावती 36 आणि 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. साखर निर्यात न करणाऱ्यांवर कठोर कारवाई. निर्यातीचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्यांची ऊस खरेदी सवलत काढणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. भारतीय विद्यार्थ्यांनी हवामान बदल, ऊर्जा आणि दुर्धर आजार या क्षेत्रातल्या समस्यांवर संशोधन करावं, पंतप्रधानांचं आवाहन. JNU Vemula आत्महत्येसह सर्व मुद्द्यांवर चर्चेला तयार, मात्र विरोधकांनी चर्चेत सहकार्य करावं, व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरच्या पांपोर भागात सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक संपली. 3 दहशतवादी ठार, 5 जवान शहीद. हरियाणात तणाव निवळला, जाट आरक्षणाबाबतच्या उच्चस्तरीय समितीची बैठक सुरू.
प्रदूषण रोखण्यासाठी देशभरातल्या 17 लाख ST buses जैव इंधनावर चालवण्यासाठी परिवर्तित कराव्यात, नितीन गडकरी. आणि आदर्श गृहनिर्माण घोटाळ्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावरची सुनावणी 20 एप्रिलपर्यंत स्थगित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. 96वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन नुकतंच ठाण्यात संपन्न झालं. त्यानिमित्त संमेलनाचा एकूणच आढावा घेण्यासाठी नाट्यसमीक्षक रवींद्र पाथरे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.